Ajitdada Pawar महायुतीसोबत आले ज्या कारणामुळे, अजितदादा पवार महायुतीसोबत आले ज्या कारणामुळे, ते कारण आहे सुप्रिया सुळे. अजितदादा आता राहिले नाहीत खुळे, अजितदादा आता राहिले नाहीत खुळे, त्यामुळे हरणार आहेत सुप्रिया सुळे. कुणी किती केला कल्ला, कुणी किती केला कल्ला, तरी सुनेत्रा पवारच जिंकणार आहेत बारामतीचा किल्ला. अजित दादानी गाठला आहे विकासाचा पल्ला. अजित दादानी बारामतीच्या पुण्याच्या विकासाचा गाठला आहे पल्ला. म्हणूनच मी पवार साहेबांना देतो मोदीसोबत येण्याचा सल्ला. सुनेत्रा पवार यांच्याकडे फारच आहे चांगले गुण, सुनेत्रा पवार यांच्याकडे आहेत फारच चांगले गुण, तरी तुम्ही म्हणताय ती बाहेरची आहे सून. सुनेत्रा पवार निवडून येण्याचा महिना आहे जून, सुनेत्रा पवार यांचा निवडून येण्याचा महिना आहे जून, आणि अजितदादा फेडतील बारामतीकरांचे ऋण. घड्याळ त्यांचं गेलं, घड्याळ त्यांचं गेलं, गावागावातली म्हणत आहे म्हातारी, गावागावातली म्हणत आहे म्हातारी, पवार साहेब का घड्याळ सोडून वाजवताय तुतारी? की महाराष्ट्रामध्ये आहे महायुतीचं बळ, महाराष्ट्रात आहे महायुतीचं बळ, अजितदादांची काढू नका विनाकारण कुणी कळ. एवढं आपलं बळ आहे, त्यामुळे अजितदादा जे आहेत ते अजितदादांचं काढू नका कुणी कळ, आणि सुनेत्रा पवार यांनाच बारामतीचं मिळणार आहे विजयाचं फळ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.